नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अर्जुन फार इमोशनल झालेला असतो, कारण एक रात्र उलटून गेली, अजूनही सायली काही शुद्धीवर आलेली नाही. त्या गोष्टीने त्याला फार वाईट वाटत असतं. माझ्या सायलीला कोणीतरी उठवा, तिला लवकर बरा करा असं म्हणत तो जोरजोरात रडायला लागतो. इमोशनल झालेला पाहून प्रताप त्याला रडण्यापासून बंद करण्यासाठी जवळ येतो आणि त्याची समजूत घालतो. लवकरच सायली बरी होईल, प्लीज तू असं खचून जाऊ नको, हरू नकोस, प्लीज तू आता संयमाने वाग, तुझी सायली देव नक्की बरं करेल आणि विश्वास ठेव देवावरती, ती आपल्या सगळ्यांसोबत पुन्हा पूर्वीसारखी वागेल आणि उठेल पण. पण तो म्हणत असतो, बाबा माझ्या सायलीला हाक मारा, तिला आवाज द्या, तिला बघायला सांगा ना मी इथे आलो आहे, बघ मी इथेच तुझ्यासाठी आलो आहे असं म्हणत तिच्याशी बोलू लागतो. आणि त्याला समजूत घालत घालत प्रताप त्याला तिथे रडण्यापासून बंद करत तिकडे बाजूला घेऊन जातो. आणि इकडे आपल्याला प्रियाची भांबळ उडालेली दिसते. ती खूपच भांबवलेली असते. तिला फोन येतो तो नागराज आणि महिपतचा. आता यांचा प्लॅन आहे की प्रतिमाला घरामध्ये गाठायचं आणि तिला मारायचं. पण आज झालं आहे असं की दहीहंडी जी होणार होती ती होणारच नाही. आता यांना उत्तर देऊ काय, माझ्या हातून काय झालं आहे. आता त्याला टे तिला टेन्शन येतं. ती अलगदपणे फोन उचलत घाबरत घाबरत हॅलो बोलते आणि महिपत आणि नागराज तिला मग बोलतात, कुठपर्यंत आपला आला आहे प्लॅन, किती वाजेला आपल्या माणसाला पाठवू तिला मारायला. आता ती घाबरते आणि ती घाबरल्यानंतर म्हणते, आपला जो प्लॅन आहे तो आता सक्सेस होऊ शकणार नाही, आपल्याला कॅन्सल करावं लागेल, कारण यांच्या घरी जी दहीहंडी होणार होती ती कॅन्सल झाली आहे. आता दहीहंडी कॅन्सल झालीच कशी असं म्हणत नागराज आणि महिपत दोघंही तिच्यावर चिडतात. आणि मग तिने सांगित सांगितलेलं सांगते की माझ्याकडनं त्या सायलीला धक्का लागला, ती जिन्यावरनं रात्री पडली, पडल्यानंतर तिच्या कानातनं फो रक्त येऊ लागलं आणि त्याच्यानंतर ती बेशुद्ध झाली, ती अजूनपर्यंत तिला जागच आली नाही. आता महिपत तिच्यावर चिडतो, तुम्हाला नळावरची भांडणं कोणी करायला लावली होती, काय बायकांसारखं लुटूपुटूची भांडणं खेळत असतात, इथं आपला इतका मोठा प्लॅन ठरलेला होता, तू मध्येच कशी काय शेण खाल्लंस गं, आता तुला ना त्या नळावरच्या भांडणासारखं जाळून टाकीन जाळून, जर माझा प्लॅन सक्सेस झाला नाही तर. आता प्रियाला डायरेक्ट जाळून टाकायची महिपतने धमकीच दिली. नागराज समजवत असतो, पहिले ती काय म्हणते ऐकून तरी घ्या ना, कशाला तिच्यावर एवढा चिडतोय. तेव्हा प्रिया सांगू लागते, मी काय असं जाणून बुजून नाही केलं, माझ्याकडनं चुकून झालं आणि ती आता बेशुद्ध आहे, ती जगते की मरते, सगळेजण टेन्शनमध्ये आहे, त्याच्यामुळे कोणीही आता घरामध्ये येणार नाही आणि जो काही प्लॅन असेल तो आज आपण रद्द करूया असं म्हणत ती प्रिया नागराज आणि महिपतला सांगू लागते. पण महिपत मात्र इतका चिडलेला आहे, तो काही केलं ऐकायला तयार नाही. आज ठरल्याप्रमाणे तिचा खून होणार म्हणजे होणार, तू काहीही कर आणि आत्ता सांग ती घरी कुठे आहे कशी आहे, तिला गाठायचं आणि तिला मारायचं, आता तुझ्यावरती ठेवतो मी, थोड्या वेळात मला फोन करून सांग माझ्या माणसाला कुठे पाठवून किती वाजेला पाठवू, मला काहीही दुसरं कारण द्यायचे नाही, आज ती मेलीच पाहिजे प्रतिमा असं म्हणत तो फोन कट करतो. आणि इकडे हॅलो हॅलो ऐका माझं, मी काय सांगते. प्रिया खूप भांबवलेली, पण तिचा आता महिपत काय ऐकायला तयार नाही, फोनच कट केलेला असतो. चैतन्य सगळ्यांसाठी जेवणाचा डबा घेऊन येतो. रात्रीपासून सगळेजण इथे येऊन बसले, कोणीही अन्नाचा पाण्याचा कणही पिलेला खाल्लेला नाही. तो त्यांना रिक्वेस्ट करतो खाऊन घ्या, पण कोणी त्याचं ऐकायला तयार नसतं. तो त्याच्यानंतर जातो आणि अर्जुनसोबत बोलण्याचा प्रयत्न करतो. आईंकडे डबा देतो आणि अर्जुनलाही म्हणतो तूही काहीतरी खाऊन घेतोस का? त्या डबा घेतात, बाजूला ठेवून देतात. त्याला समजवत तो तिथे बसतो आणि म्हणतो काहीतरी खायला हवं आणि दोन घास पोटात गेले तर डोकं पण चालेल जरा. पण तो काही केलं ऐकायला तयार नाही. जोपर्यंत माझी सायली शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी पाणीही पिणार नाही. बघणार आहे तुझे आईवडील पण काहीच खात पित नाही, तू जर असं खचलास तर त्यांना कोण सांभाळेल? त्यांची तब्येत, त्यांच्या गोळ्या, सगळं पथ्य पाणी पाहायला हवं ना. मग अर्जुन उठतो, आईबाबांना समजवण्यासाठी जातो आणि त्याच्या मम्माला म्हणतो मम्मा तुम्ही थोडंसं काहीतरी खाऊन घ्या आणि गोळ्या पण वेळेवर घ्या बरं, येईल होईल सायली बरी. पण कल्पना म्हणते मला आता कसलीही खाण्याची पिण्याची इच्छा नाही. प्रताप पण त्याला सांगू लागतो आमचं लेकरू असं बेशुद्ध पडलेलं असताना तुला वाटतं का आमच्या घशाखाली घास उतरेल? आमची मुलगी जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत आम्हाला काहीही खाय असं हट्ट पण करू नको, आग्रह पण करू नको आणि प्लीज हा डबा घे आणि वापस ठेवून दे असं म्हणत त्याच्या हातात तो डब्बा देतो आणि पुन्हा तो चैतन्याच्या बॅगमध्ये ठेवायला सांगतो. कोणीही जेवण करायला तिथे तयार नसतं. इकडे आज सायली दिसतच नाही, कुठे गेली, मैत्रिणीकडे कुठे अजून आली नाही असं म्हणत प्रतिमा घरभर तिला शोधत असते. ती बघते पूर्ण आजी देवांना पाण्यात बुडवून बसलेली असते आणि पूर्ण घरभर सायलीला प्रतिमा शोधत असते. इकडे सायलीची तब्येत बिघडलेली, सायली सिरियस कंडिशनमध्ये, सगळ्या डॉक्टरांची धावपळ सुरू झाली. तिला वेगवेगळे इंजेक्शन वगैरे देऊ लागतात. तिला काळजी क करण्या करण्याचं कारण नाही असं सांगतानाही अर्जुन पुन्हा त्यांना सांगत असतो नाही त्यांना लवकर तुम्ही चेक करा. प्रतिमा सायलीला शोधण्यासाठी तिच्या रूमकडे हळूहळू जाते. रूममध्ये पाहून येते, तिथेही तिला सायली कोणीही दिसत नाही. घरभर फिरते, आज घरात कुठलेही मेंबर्स पण दिसत नसतात. इकडे सायलीची तब्येत बिघडते, तिला खूपच श्वास घ्यायला त्रास होत असतो. इकडे धावपळ सुरू होते अर्जुनची, लवकर माझ्या सायलीला बरं करा, काय झालंय पहा. पूर्ण आजीनेही इथे देव पाण्यात ठेवले, देवांना पाण्याचा शिंपडा देत असते आणि पाणीत देव ठेवून ती देवाकडे प्रार्थना करत असते की माझ्या सायलीला लवकर बरं करा. आता घरात नेमकं चा काय चाललंय प्रतिमाला काही कळेना. इकडे अर्जुन टेन्शनमध्ये आणि सगळी नर्स वगैरे डॉक्टरची धावपळ धावपळ चालू असते. त्याचाही जीव कासावीस होत असतो. चैतन्य त्याला समजवत असतो जरा शांत हो, एवढी घाई गडबड करू नको.
इकडे काय करावं आता, प्लॅन कसा सक्सेसफुल करायचा, महिपतने तर धमकीच देऊन टाकली आहे असं म्हटल्यानंतर तीही टेन्शनमध्ये आलेली असते प्रिया. आता ती तिच्या तिच्या टेन्शनमध्ये विचार करत असताना तिथे अस्मिता येते आणि तिला म्हणते, कसला विचार करते त्या सायलीचा, तुला काय तिची काळजी वाटायला लागली की काय? तेव्हा ती म्हणते, नाही गं, तिचा नाही विचार करत मी, माझ्या आईचा विचार करते, माझी आई माझ्याशी कशी बोलेल, काय करेल. तेव्हा मग तिला बोलता बोलता समजतं अस्मिताकडनं की तिला सायली बेशुद्ध आहे हेच माहीत नाही, सायलीला काय झाले कोणीही तिला सांगितलेलं नाही, कारण रविराज काकांनी सांगितलं की तिला काही सांगू नका, ते ऐकल्यानंतर ती टेन्शनमध्ये येईल आणि तिच्यापासून हे सत्य सगळ्यांनी लपवून ठेवायचं असंही सांगितलेलं असल्यामुळे प्रतिमाला सांगण्यात आलं आहे की ती मैत्रिणीच्या घरी गेली आहे, पण तिला सत्य कोणीही सांगितलेलं नाही. आता प्रियाच्या मनात डाव डाव येतो, जर मी त्या प्रतिमाला सांगितलं की सायली हॉस्पिटलमध्ये आहे, ती लगेच कावरी बोरी होऊन ती तिला शोधण्यासाठी घराबाहेर नक्की पडेल आणि ती घराबाहेर पडली की मग आपल्याला महिपतला सांगता येईल की ती बाहेर गेली आहे. इकडे अस्मिता प्रियाला म्हणत असते, तू का बरं एवढी टेन्शनमध्ये आहे, तू काय विचार करते, काही झालं आहे का? तर ते असं बोलता बोलता ती विषय काढते, रविराज अंकलने ना सांगितले त्या प्रतिमाला कोणीही सांगायचं नाही. तर प्रिया म्हणते, हो हो मी पण नाही सांगणार बरं, अजिबात नाही, आणि माझं एक महत्त्वाचं काम आहे, आलेच मी, असं म्हणत ती अस्मितापासून पळ काढू लागते आणि लगेचच जाते प्रतिमाच्या खोलीमध्ये. प्रतिमा आता प्रियाला पाहिल्यानंतर लगेच लांब लांब पळू लागते. मग प्रिया तिला म्हणते, मी तुझ्याजवळ येणार नाही गं, मला तुझ्या मायाची ऊब हवी आहे, पण मी थोडी वाट पाहीन. तिच्याशी गोड गोड बोलून मग ती मूळ मुद्द्यावर येते. तुला माहिती आहे ना तू किती जीव लावते सायलीला, तू तेवढा जीव मला नाही लावत, मला माहिती आहे, पण मी तुला वेळ देईन, तूही मला हळूहळू जाणून घेशील ना, मग मला तू तुझी मुलगी म्हणून स्वीकारशील ना. बघ ना आता ती बिचारी सायली, तिचा ना जीव धोक्यात आहे, तुला माहिती आहे का ती आता मरती का जगती, सगळेजण टेन्शनमध्ये आहे. पायऱ्यांवरनं रात्री ती गडबडली, गडबडल्यानंतर तिच्या कानातनं खूप रक्त आलं, आता ती खूप जास्त सिरियस आहे, हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट केले. हे ऐकल्यानंतर प्रतिमा लगेच मागे वळते, तिला खूप मोठा शॉक बसतो, तिला पहिल्यांदाच कळलं की इतकी सिरियस तिची कंडिशन आहे. मग ती म्हणते, काय झालं आहे, कशी काय? मग प्रिया सांगू लागते, तिला खूप मोठी जखम झाली आहे, मुक्काम डोक्याला मार लागला आहे, त्यामुळे ती बेशुद्ध आहे, तर तिची आता काळजी घेत आहे सगळेजण हॉस्पिटलमध्ये, पण तुला ना न्याय न्यायचं नाही असं बाबांनी सांगितले, तू टेन्शन घेशील ना म्हणून, पण ना मी तुला सांगितले कोणाला सांगू नको, नाही तर बाबा माझ्यावर चिडतील. मग ती पण म्हणते हो चालेल, पण ती कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे, मला घेऊन चालतेस का? प्रिया म्हणते नको नको, बाबा माझ्यावर चिडतील तुला घेऊन गेले तर, ते सिटी हॉस्पिटल नाही का आपल्या इथल्या बस स्टॉपच्या जवळचं, तिथे घेऊन गेले आहे तिला.
प्रिया बरोबर शातीरपणे त्या ॲड्रेसवरती तिला पाठवते जिथे आता महिपतचा माणूस तिला मारण्यासाठी येणार. ठरल्याप्रमाणे प्रतिमा आता कावरी बावरी होणार हे तिला माहिती आहे. ती बरोबर ॲड्रेस सांगत आहे बसस्टॉपच्या तिथनं कसं लेफ्ट जायचं, राईट जायचं, मग तिथे समोर गेल्यावर हॉस्पिटल आहे, तिथेच आपली सायली ॲडमिट आहे, बघ ना मला खूप काळजी वाटते, मी देवाजवळ ना आता प्रार्थनाच करणार आहे सायली लवकरात लवकर बरी व्हावी म्हणून, असं म्हणत ती सगळा काही ॲड्रेस वगैरे सांगू लागते. आणि त्याचप्रमाणे तुला जायचं असेल तर गुपचूप जा हां, कोणाला सांगू नको मी सांगितलेलं, जर माझ्या बाबांना जर कळलं ना मी तुला ॲड्रेस सांगितला आहे तर माझे बाबा माझ्यावर चिडतील, आणि प्लीज हं माझ्या सायलीसाठी पण देवाकडे प्रार्थना कर का तिला लवकर बरं कर, असं म्हणत ती आता प्रतिमा इमोशनल होते. इमोशनल झाल्यावर तिला रडायला येत असतं की काय करावं माझ्या सायलीला भेटायला जाण्यासाठी. आणि प्रिया पण देवाकडे प्रार्थना करू लागते आणि त्याच भीतीपोटी इकडे प्रतिमाला भीती वाटत असते, सायली कशी असेल कशी नाही, देवाजवळ ती हात जोडून प्रार्थना करते की सायलीला लवकर बरं कर. आता तिचा जीव कासावीस व्हायला लागला आहे, काय करावं तिला भेटायला जाण्यासाठी, म्हणून ती कासावीस होत बाहेर निघू लागते. बाहेर गेल्यानंतर गु कुणाचंही लक्ष नसताना गुपचूप ती तिथून गेटमधनं बाहेर जाते. इकडे प्रिया तिची वाटच पाहत असते. प्रियाला माहिती होतं ही नक्की जाणार बा घराबाहेर. ठरल्याप्रमाणे ती बाहेर गेली आणि इकडे तिने फोन करून ॲड्रेस सांगायला सुरुवात केली महिपतच्या माणसांना तिकडे तिला मारण्यासाठी. इकडे अर्जुन टेन्शनमध्ये असतो, डॉक्टरांना तो थांबवतो, मला सांगा नेमकी तिची कंडिशन कशी आहे म्हणून, ती नक्की बरी आहे ना असं विचारू लागतो. तेव्हा अर्जुनला डॉक्टर सांगतात खरं सांगायचं तिची सिरियस कंडिशन आहे, तुम्ही जास्त घाबरू नका, आम्ही खूप प्रयत्न करतोय. तो डॉक्टरांवरती आता खूप चिडतो, त्यांना मारू लागतो आणि त्यांना म्हणतो की माझ्या सायलीला लवकरात लवकर बरं कर, नाही तर मी कोणाला सोडणार नाही. आणि तिथे अश्विन तो अश्विन त्याला शांत करतो की तू हॉस्पिटलमध्ये आहे, डॉक्टरांशी अशा भाषेत बोलायचं नाही, तुला माहिती आहे ना नक्कीच सायली बरी होईल, थोडा वेळ दे ना, तू एवढी गडबड गोंधळ इथे करू नकोस, असं म्हणत त्याला समजवण्याचा प्रयत्न अश्विन करत असतो. एक डॉक्टरवरती तू असा हात नाही उचलू शकत, डॉक्टर पण त्यांचा प्रयत्न करत आहे, मी स्वतः तिथे जातीने उभा आहे, मीही पाहत आहे, पण तिची प्रोग्रेस होत नाही, थो काही थोडासा धीर धर तू, तिची तब्येत नक्कीच सुधारेल, विश्वास ठेवायला हवा, कारण मेंदूच्या माराला अठ्ठेचाळीस तरी तास लागतील, आत्ताशी चोवीसच तास झाले. तेव्हा मात्र मला माझ्या सायलीजवळ घेऊन चल, मला कोणीही आतमध्ये जाऊ देत नाही, मला आत जायचं आहे, सायलीजवळ जायचं आहे. तेव्हा कल्पना आणि प्रतापही म्हणतात की ठीक आहे याला घेऊन जा आत, नाही तर हा असाच गोंधळ गडबड करेल, असं म्हणत त्या अश्विनसोबत आता अर्जुनला हॉस्पि I C यूच्या मध्ये पाठवतात. मग मध्ये गेल्यानंतर अर्जुन खूप इमोशनल होतो आणि सायलीजवळ खूप प्रे रडत रडत जातो. रडताना तो सायलीशी बोलत असतो, माझ्याशी बोला ना, मी तुमच्याशी बोलायला आलो आहे, तुम्हाला मी सगळं काही सांगतो ना माझ्या मनातलं काय काय, मी तुमच्यापासून कधीच काय लपवलेलं नाही, तुम्हाला कसं सांगू मी, मी तुम्हाला किती मिस करत आहे, तुम्ही लवकर उठा, असं म्हणत तो तिकडे हाक मारू लागतो सायलीला. सायली मात्र काहीच प्रतिसाद देत नाही. पाहून तो म्हणत असतो, तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे, इतके दिवसापासून मी जी लपवून ठेवली, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. आज तुम्ही ह्या कंडिशनमध्ये आहात, मी माझ्या मनातली गोष्ट माझ्या मनातच राहून जाईल ही पण मला भीती वाटत आहे. प्लीज माझ्यासाठी उठा ना तुम्ही, मला तुम्हाला सांगायचं आहे माझं किती प्रेम आहे तुमच्यावर, मी किती जीव लावतो तुम्हाला आणि हे माझं प्रेम माझ्या पर्यंतच नाही ठेवायचं, मला सगळ्यांना सांगायचं आहे की माझं तुमच्यावर खरंच किती प्रेम आहे. असं म्हणत तो सायलीला उठवण्याचा प्रयत्न करतो, पण सायली काही उठत नाही. चैतन्य अर्जुनला घेऊन जातो बाहेर आणि देवळात गेल्यानंतर तू देवावरती श्रद्धा ठेव, नक्कीच तुला देव काही ना काही मार्ग दाखवेल असं म्हणत तो देवळात जातो. तिथे गेल्यावर त्याचे मित्र त्याला दहीहंडी फोडण्यासाठी वरती पाठवतात टॉपला. वरतून तो खाली पाहतो तर त्याला दिसतं की साई प्रतिमाला मारण्यासाठी काही गुंड त्या समोर आलेले असतात आणि तिच्या मागे चाकू घेऊन लागतात. ते पाहिल्यानंतर अर्जुन त्यांना हाक मारू लागतो आणि प्रतिमा आत्या थांबा, तुमच्या मागे गुंड आहे असं म्हणत असतो. आता पुढे जे काय होईल ते खरंच पाहणं रंजक ठरणार. अर्जुन प्र प्रतिमाला वाचवू शकेल का तेही पाहणं खरंच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकरच पोहोचतील. चला तर मग आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चल ठरलं ठरलं तर मग मध्ये बघायला आता मज्जाच येणार आहे, तेही आपण पाहूया पुढे.